जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. मी आज दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला घेऊन जात आहे श्री दत्तगुरू यांच्या आजोळी, म्हणजेच करंजी या गावी. करंजी हे नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याचा तालुका दिंडोरी आहे. दिंडोरीपासून हायवेनी सरळ वणीकडे गेले की ओझरखेडच्या पुढे गेल्यावर उजव्या बाजूला मध्ये वळायचं आणि मध्ये अगदी डोंगराच्या कुशीत एक दीड किलोमीटर अंतरावर दत्तगुरूंचा आजोळ आहे. खूप छान निसर्गरम्य वातावरणात ते मंदिर आहे. हे पाहून खूप छान मनाला प्रसन्न वाटतं. निसर्ग सौंदर्य, हिरवाई, सगळीकडे हिरवळ, खूप छान असा वातावरणाचा आनंद घेता येतो. त्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी दत्त जयंतीनिमित्त आजपासून व्हिडिओ करण्यास सुरुवात करत आहे. त्यासाठी तुम्ही मला सर्वांनी आशीर्वाद द्यावेत आणि मला सपोर्ट करावा ही विनंती. पुढे आल्यानंतर आम्ही गाडी पार्किंगमध्ये गाडी आमची बाईक पार्क करून पुढे पायी निघालो. पुढे चालत गेल्यानंतर खूप सारे भाविक दर्शन करून येताना दिसले. नंतर आम्ही समोर भव्य दिव्य असे मेन गेट बघितले. खूप छान असं बघून मनाला प्रसन्न असं वाटत होतं. दत्त जयंतीचा उत्सव अगदी आनंदात साजरा होत होता. कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर समोर असा खूप मोठा पिंपळाचा वृक्ष आहे. तिथे छोट्या छोट्या अनेक मंदिरही आहेत. त्यातच डाव्या साईडला दत्तगुरूंचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये पद्मासन स्थितीत दत्तगुरूंची मूर्ती आहे. खूप छान गर्दी होती. नियोजनही चांगले होते. एका साईडला महिलांची रांग होती, दुसऱ्या साईडला पुरुषांची रांग होती. अगदी छान असं प्रसन्न वातावरणात दत्तगुरूंचं दर्शन झालं. मंदिरात मध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर मनाला खूप शांत आणि प्रसन्न वाटतं. आज दत्त जयंती असल्या कारणाने दत्तगुरूंच्या नामाचा जयघोष चालला होता. दत्तगुरू श्री गुरु दत्तगुरू असे सगळेजण तोंडाने बोलत होते. खूप छान वाटतं. इथं एकदा सर्वांनी आवर्जून येऊन बघावं. मन अगदी भरून येतं. खरंच आपण आपल्या आजोळी आल्यासारखं वाटतं. खूप छान आहे हे ठिकाण. एकदा तरी अवश्य भेट द्या. धन्यवाद.